आई रेसिपीमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आहे ना गावच्या टाईपसारखी भजी बनवतो. हे बघा, यामध्ये मी कांदा घेतलेला आहे, जिरं टाकलेलं आहे आणि बेसन पीठ आणि मीठ आणि थोडीशी हळद आणि ओवा आणि यातमध्ये थोडंसं तिखट टाकलेलं आहे. आणि अशा पद्धतीने मी भजी बनवते गावच्या टाईपसारखी कांद्याची. मस्त झटपट चहाबरोबर खायला किंवा जेवणाबरोबर पण खाऊ शकता. साधी सिंपल भजी. किती छान भजी बनत आहेत. इथे पण बनवून ठेवलेत. एकदम सोपे आणि पटकन पावसाळ्यामध्ये आपल्याला जर करून खायचे असेल घरगुती तर पटकन आपली ही भजी बनतात. कांदा भजी आपण नेहमी कांदा असे करतो ते दुकान टाईप <clears throat> तसं न करता अशा पद्धतीने केले तरी पण चालतात, छान लागतात. अशा पद्धतीने सर्व कांदा भजी करून घेते आणि मग तुम्हाला व्हिडिओ दाखवते. हे बघा, अशा पद्धतीने आपली सगळी भजी झालेली आहेत. कांदा भजी मी गावच्या टाईप केली. गावी मी गेले होते तेव्हा ताईने केले होते म्हणून मी पण करण्याचा प्रयत्न केला. म्हणजे छान झालेले आहेत, गरमागरम सुंदर लागतात. तुम्हाला आवडले असेल तर तुम्ही पण करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अशाच पद्धतीने करून खा.